नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आजपासून आपल्या चॅनलवर एक नवीन सिरीज येत आहे, ती म्हणजे आज डब्यात काय. तर रोज रोज डब्यासाठी कोणती भाजी द्यायची, काय बनवायचं हे अजिबात सुचत नाही. वेळ कमी असतो आणि त्यामध्ये ऑफिस टिफिन असेल, स्कूल टिफिन असेल, अशा दोन भाज्या तुम्हाला सकाळी कमी वेळात बनवायच्या असतात आणि त्यामुळे आपला खूप गोंधळ होतो. मग अशा वेळी हा गोंधळ कमी करण्यासाठी, तुमचं टेन्शन कमी करण्यासाठी आज आपण ही सिरीज चालू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला जी तुम्ही टिफिनसाठी भाजी बनवणार आहात त्या भाजीची तयारी तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी फक्त 10 मिनिटांमध्ये तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या तुम्हाला आपल्या या सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून घ्या. या सिरीजमधला आजचा हा पहिला व्हिडिओ. तर आज डब्यात काय, तर आज डब्यामध्ये आहे भरून बनवलेली चमचमीत अशी भरली कारली. आणि ती भाजी बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही की ही कारल्याची भाजी बनवलेली आहे आणि चवीने सुद्धा तुम्हाला ही भाजी अजिबात कळणार नाही की कारल्यापासून इतकी चविष्ट आपण भाजी बनवलेली आहे. चला तर मग व्हिडिओ पटकन सुरू करूया. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरू करूया. तर सुरुवातीला इथे मी कारली व्यवस्थित कट करून घेतलेली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. लहान कारली असतील तर एक अख्खं कारलं तुम्ही तसंच ठेवू शकता. जर मोठी असतील तर एका कारल्याचे तुम्ही दोन भाग करून अशा पद्धतीने आतला भाग व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. आणि ही कारली आपल्याला भरून बनवायची आहे, त्यामुळे एका बाजूने आपण याला कट्स लावलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कारली कट करून झाल्यानंतर गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण ही कारली आपल्याला तळून घ्यायची आहेत. कारण ही भाजी अशा पद्धतीने बनवल्यानंतर तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही भाजी 2 ते 3 दिवस आरामात खाऊ शकता. 2 ते 3 दिवसाच्या प्रवासामध्ये अशा पद्धतीची भाजी तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर ही कारली व्यवस्थित तळली जातील अशा पद्धतीने आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता. आणि आपल्याला लो फ्लेमवरती आपल्याला हे कारले छान तळून घ्यायची आहेत. खूप घाई करून तुम्ही जर ही कारली तळून घेतली तर ती पटकन करपतात, त्याचा रंग लवकर बदलतो आणि आपल्याला हवी तशी त्याची चव येणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला ही कारली व्यवस्थित मंद आचेवर छान सर्व बाजूने एकसारखा रंग येईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहेत.
ही भाजी खात असताना तुम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही की ही कारल्याची भाजी आहे आणि ही चवीला खूप जबरदस्त लागते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी त्याची बाजू सतत बदलून पूर्ण बाजूने त्याला एकसारखा रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घेत आहे आणि इथे कारल्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. ही कारली तळून घेण्यासाठी 4 ते 5 मिनिटे लागतात. आता ही तळलेली कारली आपण काढून घेऊया. तर इथे तुम्ही रंग बघू शकता आणि आपण हे मंद आचेवर छान रंग येईपर्यंत तळलेले आहेत. बाकीचे राहिलेले कारले सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने मंद आचेवर अगदी एकसारखा छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यामुळे पूर्ण भाजीची चव तुम्हाला खूप छान येणार आहे. त्यामुळे इथे पेशन्स ठेवायचे आहेत आणि सावकाश तुम्हाला ही कारले छान रंग येईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायची आहेत. पुढची प्रोसेस खूप सोपी आहे. फक्त कारली तळण्यासाठी इथे तुम्हाला वेळ लागणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कारली आतून सुद्धा छान अशी तळली गेलेली आहेत. पूर्ण कारल्यांना खूप छान असा रंग आलेला आहे. बघितल्यानंतर कोणीही म्हणणार नाही की तळलेली ही कारली आहेत म्हणून. इतकी जबरदस्त याची भाजी लागते आणि जे कारले खात नाहीत त्यांनासुद्धा ही प्रचंड आवडणारी या कारल्याच्या भाजीची चव आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ बघा. टिफिनसाठी तुम्हाला ही कारल्याची भाजी द्यायची असेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही ही कारली तळून ठेवू शकता. त्यामुळे सकाळी अगदी झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर आता कारल्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. या ठिकाणी घेतलेले जिन्नस सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तिळाची चटणी घेतलेली आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण कारली तळलेली आहे तेच तेल गरम करून घेतलं आणि त्या तेलामध्ये इथे 3 मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हा कांदा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीसाठी तुम्हाला जिरं मोहरीसुद्धा घालायची गरज नाही. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसूण कुड्या अगदी ओबडधोबड ठेचून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घेऊया आणि कांद्यासोबत आपण हा लसूणसुद्धा थोडासा परतून घेऊया. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये सुकं खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे आणि ते 4 चमचे इथे घालणार आहे. 4 चमचे सुकं खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया आणि हे सुद्धा आता कांद्यासोबत छान परतून घेऊया. अगदी हलका रंग बदलेपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे.
या ठिकाणी सुकं खोबरं जर थोडंसं करपलं गेलं तर भाजीमध्ये त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो. त्यामुळे आपल्याला इथे सुकं खोबरं घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि अगदी हलका रंग बदलेपर्यंत कांद्यासोबत हे सुकं खोबऱ्याचं वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी लो फ्लेमवरती हे सुकं खोबरं मी परतून घेत आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, अगदी हलका रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण जी भरलेली कारली आहे ती घालून घेऊया आणि जे उरलेला मसाला आहे तो सुद्धा यामध्ये लगेच आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि मसाल्यामध्ये ही कारले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि ही कारली वाफवण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणीसुद्धा घालायचं नाही. पण ही आता कारली वाफणार कशी पाणी न घालता, तर त्यासाठी एक ट्रिक आहे, ती मी पाणी न घालता वाफवणाऱ्या भाज्यामध्ये वापरते. ती म्हणजे यामध्ये आपण टोमॅटो घातलेला नाही, तर वरून आपण हा टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घालून त्यावरती आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे या टोमॅटोला पाणी सुटतं आणि त्यामध्येच ही कारली छान वाफली जातात. त्यामुळे आपल्याला दुसरं यामध्ये पाणी घालायची सुद्धा गरज नाही. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर आपण यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटं शिजवून घेऊया. 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, कारण कारली आपण तळून घेतलेली आहेत. 15 मिनिटानंतर इथे आता आपण यावरचं झाकण काढून बघूया. तुम्ही इथे बघू शकता, टोमॅटो अगदी छान यामध्ये सॉफ्ट झालेले आहेत आणि सुरुवातीला ही कारली कोरडी वाटत होती, पण आता यामध्ये टोमॅटो छान असा मॅश झालेला आहे आणि त्यामुळे याला थोडासा ग्रेव्ही टाईपमध्ये टेक्स्चर आलेला आहे. आपली भाजी तयार आहे. जर तुम्हाला यामध्ये एक्स्ट्रा जर शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही परत यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून हे व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करून घेऊ शकता, कारण भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटेल अशी ही कारल्याची मसालेदार आपण चमचमीत भाजी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की करून बघा, चवीला खूप छान होते आणि कारली न खाणारे सुद्धा खूप आवडीने ही कारल्याची भाजी खातील. ऑफिस डब्यामध्ये ही भाजी असेल तर न खाणारे सुद्धा भाजी बघून पटकन खायला बसतील. इतकी छान चविष्ट, दिसायला सुद्धा खूप सुंदर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आज डब्यात होती चमचमीत भरली कारली. उद्याच्या डब्यामध्ये काय आहे हे पाहायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.